वाऱ्यासारख्या धावणाऱ्या मर्सिडीज गाडीने रस्त्यावरच्या एका सामान्य दुचाकीस्वाराला उडवले आहे. त्याचा जागीच मृत्यू झाला आणि पुढच्या क्षणी आरोपींना वाचवण्याचा खेळ सुरू झाला. नवले ब्रिजजवळ घडलेली घटना चर्चेचा विषय ठरते आहे. तुम्हाला कल्याणी नगरचं प्रकरण आठवत असेल. वेगाने धावणारी पोर्शे कार एका दुचाकीला धडकते आणि दोन जीवांचा जागीच मृत्यू होतो. पाठोपाठ प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आरोपीला वाचवण्याचे प्रयत्न करू लागतात. तुम्ही लगबग पाहिली आहे, पण आता या प्रकरणातही असंच काही घडतंय की काय अशा प्रकारची शंका येऊ लागली आहे. सविस्तर पाहूया. नमस्कार, मी निखिल सुक्रे आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. मर्सिडीज वाऱ्यासारखी धावत होती. सामान्य तरुण रस्त्यावरून दुचाकीने चालला होता. मर्सिडीज दुचाकीला धडकते आणि एका क्षणात सगळं संपतं. हा सीन जरी फिल्मी वाटत असला तरी हे पुण्याच्या नवले ब्रिज परिसरात घडले. मर्सिडीज गाडीने 24 वर्षीय कुणाल हुशारला उडवलं. घटनेनंतर काही मिनिटातच तो जागीच मरण पावला. पण खरी भयानक गोष्ट त्यानंतर सुरू झाली. आरोपी मद्यधुंद अवस्थेत होता असं प्रत्यक्षदर्शी सांगतात, पण कारमधील कोणत्याही व्यक्तीची मेडिकल तपासणी झाली नाही. हे वाचून धक्का बसेल, पण हीच आजची सिस्टीम आहे. तपासाऐवजी टाळाटाळ केली जाते. मेडिकलऐवजी मौन धारण केल्याचा आरोप कुटुंबियांनी पोलिसांवरती केला आहे. आरोपीला वाचवलं जातंय, पोलिसांच्या गाड्या कुठं होत्या, मेडिकल टीम कुठं होती, हा अपघात लपवण्याचा प्रयत्न केला जातोय की काय, असा संताप सध्या प्रसारमाध्यमांवरती व्यक्त केला जातोय. कल्याणीनगरचं पोर्शे प्रकरण तुम्हाला आठवत असेल. पुण्यातच काही महिन्यांपूर्वी एक घटना घडली होती. अल्पवयीन मुलगा वेदांत अग्रवाल मद्यधुंद अवस्थेमध्ये पोर्शे कार चालवत होता. त्याने दोन जणांना धडक दिली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर सुरू झालं होतं आरोपीला वाचवण्याचं नाटक. पोलीस त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते. एक आमदारही त्याची बाजू लावून धरतो. पुढे प्रकरण न्यायालयामध्ये जातं. त्यावेळी न्यायालय आरोपीला 300 शब्दांचा निबंध लिहिण्याचा आदेश देतं आणि लोकांच्या दबावामुळे त्याला बालसुधारगृहामध्ये पाठवलं जातं. कुणालच्या प्रकरणामध्ये पोलीस दुर्लक्ष करत आहेत. कोणत्याही आरोपीला अटक नाही, मेडिकल नाही, तात्काळ FIR नाही. म्हणजेच काय, मर्सिडीजमध्ये बसल्यानंतर कायद्यावर टाच ठेवता येते काय असं समजायचं का, असा प्रश्न उपस्थित होतो. पुण्यात 2024 मध्ये 1400 पेक्षा जास्त अपघात झालेत. 320 लोक मरण पावले. त्यामध्ये 174 ही संख्या दुचाकीस्वारांची आहे. नवले ब्रिज, नरे, कात्रज चौक, मुंढवा पूल तसेच मृत्यूची वाट बघणाऱ्या अशा अनेक जागा तयार झाल्या आहेत. मर्सिडीज, BMW, Porsche गाड्या रस्त्यावर गाडी म्हणून नाही तर सत्ता म्हणून चालवल्या जातात आणि यामध्ये मृत्यू होतो तो सामान्य माणसाचा. रस्त्यावरून फिरायचा अधिकार फक्त श्रीमंताच्या गाड्यांना उरलाय का, असा प्रश्नही घटना उपस्थित करते. नेमकी चूक कोणाची, गाड्या चालवणाऱ्यांची की नियंत्रण न राखणाऱ्या यंत्रणांची, की गप्प बसलेल्या समाजाची? पोलीस आता खरं सांगतील का, की पुन्हा निबंध लिहावा लागेल? या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.